बिबट्या कुत्र्याचा फडशा पाडताना लाईव्ह व्हिडीओ आणि फोटो घेतल्याचं धाडस खानापूर तालुक्यातील कामतगा येथील गुरख्यांनी दाखवलंय. खानापूर तालुका जेवढा निसर्गसंपन्न आहे तितकाच भयावह देखील आहे. जंगली हिंस्त्र प्राणी चक्क गावात घुसतात आणि कुत्री आणि पाळीव प्राण्यांचा फडशा पाडतात. अनेक वेळा लोकांवर वाघ, अस्वल आणि गव्यांनी हल्ले केलेत. त्यात शेकडो जण मृत्युमुखी पडले तर हजारांवर माणसंही जायबंदी झाली आहेत. क्वचितच या हल्ल्यांचे लाईव्ह छायाचित्रण झालेलं आहे. वाटरे, वडगाव या ठिकाणी बिबट्या किंवा वाघाच्या घुसखोरीचे सीसीटीव्ही फुटेज मिळाले, पण चक्क कुत्र्याचा फडशा पाडतानाचा व्हिडिओ कामतगा येथील गुरख्यांनी टिपलाय. त्याच्या या धाडसाचं कौतुक होत आहेच, पण तालुक्यातील मानव आणि जंगली प्राणी यांच्यातील संघर्ष देखील ठळकपणे समोर आला आहे. हत्ती, अस्वले, गवे, वाघ आणि बिबट्याचे हल्ले हे मोठं संकट आहेच, पण शेतीचं होणारं नुकसान शेतकऱ्यांना जगू देत नाही. वन खाते नुकसान भरपाई देते, पण ते कितीसे? सध्या कामतगा येथील घटनेने जंगल भागातील जनजीवन चव्हाट्यावर आणलंय. वन खाते आणि प्रशासनाला यामुळे जाग येईल अशी स्थानिक नागरिकांची अपेक्षा आहे. Chetan Lakkebelkar, K M M Marathi, Khanapur.